तोडकर साहेब, आज सोळा डिसेंबर आणि भरपूर प्रमाणात शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की मी तुम्हाला आता तीन प्रश्न विचारणार आहे.
हम्म.
एक, आता ही थंडी भरपूर प्रमाणात चालू आहे दोन तीन दिवसापासून, तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगितलेलं आहे आणि आता काही हवामान तज्ञांनी गारपीट आणि विजाच्या कडकडासह पाऊस एकोणीस तारखेपासून सुरुवात होत आहे, तर शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि यामुळे काही आता या थंडीमुळे काही फळबागाचे पण काही परिणाम दिसू राहिले आहेत, तर यावर तुमचा काय अंदाज आहे?
हम्म. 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 नक्कीच. सगळ्यात पहिला तुमचा थंडी संदर्भातचा अंदाज होता.
हो.
थंडीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूपच थंडीचा कडाका आणि बऱ्याचशा भागांमध्ये थंडीची लाट देखील आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
जवळपास अठ्ठ्याण्णव ते पंच्याण्णव टक्के भागांमध्ये थंडीचा कडाका हा हाय लेवलवरती गेलेला आहे.
हो.
त्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राचाही नंबर लागलेला आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची थंडी ही हाय लेवलवरती गेलेली आहे.
हम्म. हम्म.
तर हिचा जो तीव्रता आहे ती एकोणीस तारखेपर्यंत कायम आहे.
हो. हम्म.
यामध्ये सकाळ संध्याकाळपर्यंतच्या थंडीमध्ये ह्या लाटेमध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये काही ठिकाणी चेंजिंग होईल, काही ठिकाणी थोडा उशीर वाटेल, काही ठिकाणी सकाळच्या पारी कडाका जाणवेल, पण थंडी मात्र निरंतर एकोणीस तारखेपर्यंत कायम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकोणीस तारखेच्या पुढे म्हणजे वीस तारखेपासून एकवीस तारखेपासून वातावरणामध्ये एक बदल होणार आहे. तो म्हणजे वातावरण हे पूर्णतः ढगाळलेलं असणार आहे.
हम्म. हम्म.
ज्यांचे सोलारवरती वर्किंग चालते अशा शेतकऱ्यांनी पाण्याचं नियोजन आता करायचंय, कारण की पुढील काळामध्ये भरणी होईल किंवा मुसळधार असेल किंवा गारपीट असेल अशा कुठल्याही प्रकारचा पाऊस नाहीये आणि अशा प्रकारचा कुठलाही आपल्याकडनं देखील शेतकऱ्यांना मेसेज गेला नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळे वातावरणाची जी कंडिशन आहे त्या कंडिशनवरती पूर्ण निरीक्षण केलं असता वातावरणामध्ये कुठल्याही प्रकारचा गारपिटीचा अंश नाहीये.
हो.
आणि असे प्रकार मी पहिलेही व्हिडिओमध्ये सांगितले, लाईव्हमध्ये लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या चॅनल सांगितलेले.
हा. हो.
तर गारपीट झालीच तर तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या जे काही कोकण किनारपट्टी एरिया असतो अशाच भागामध्ये अपवाद आहेत, महाराष्ट्राला त्याचा धोका नाहीये.
हा. हा. हा.
दुसरा प्रश्न असा होता की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाच्या विजांचा कडकडाट वगैरे गोष्टी चाललेल्या आहेत, मेसेज चाललेले आहेत, तर हे सुद्धा एक अफवा आहे.
हा. हो. हो.
अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा मुसळधार किंवा अति तीव्र मुसळधार पाऊस होणार नाहीये, विजांचा धोका देखील नाहीये.
हम्म. हम्म.
यामध्ये विखुरल्या स्वरूपाचा किंवा एखाद दोन ठिकाणी पेंडवणी पावसाचे संकेत मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये जाणवू शकतात.
हम्म. हम्म.
खानदेश एरियामध्ये, दक्षिण महाराष्ट्रात किंवा पश्चिम महाराष्ट्रात याचा अपवाद नाहीये. मात्र एक मोठा इफेक्ट असा आहे की धुई धुकं याचे प्रकार याच्यामध्ये पाहायला मिळतील.
हम्म. हम्म.
त्यामुळे आंबा मोहर पिकांना किंवा कोकण किनारपट्टी लगतच्या भागांना याचा इफेक्ट जास्त प्रमाणात जाणवेल.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी या व्यतिरिक्त मोठं सिस्टम नाहीये.
हम्म.
आणि जे गारव्यापासून पिकांना जसं की आपण मोसंबी पिकाबद्दल बोललो तर गारव्यामध्ये फुलंही येतात आणि फुलानंतर त्याला फुटवेही फुटतात, हा दोन्ही इफेक्ट आहे.
हम्म. हो.
पण पुढील आठवड्यामध्ये याच्यावर थोडासा ताबा मिळेल, कारण की टेम्परेचर जे आहे थोडं वाढणार आहे आणि दिवसा टेम्परेचर तीसच्या आसपास जाईल.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकंदरीत आंबा पिकं असतील, मोसंबी पिकं असतील यांनाही फायदेशीर ठरेल.
हम्म.
गारव्यामुळे होणारी हानी देखील थोडी टळणार आहे, पण आपल्याला अजूनही तीन ते चार दिवस मात्र वेटिंग करावी लागणार आहे.
हम्म.
आणि हा इफेक्ट वातावरणामध्ये जे ढगाळ वातावरण होणार आहे या काळामध्ये, त्या ढगाळ वातावरणामुळे थंडी थांबणार आहे.
हम्म. हम्म.
नंतर नंतर पुन्हा अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेनंतर थंडी पूर्ववत अशाच प्रकारे थोडी कमी याच्यामध्ये पण राहणार आहे.
हम्म.
एक पुढील आठवडा शेतकऱ्यांना थंडीपासून थोडी मुक्तता मिळून जाईल, पण थंडी एवढी कमी होणार नाहीये ज्याची आपण मागील आठवड्यामध्ये जी गरमी जाणवली आपल्याला सकाळ संध्याकाळ तेवढी कमी होणार नाही.
हम्म. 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 तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की आता आपला जालना जिल्हा किंवा परभणी जिल्हा या दोन तीन जिल्ह्यामध्ये सर्वाधिक थंडीची नोंद होत आहे, तर असेच बाकी जिल्ह्यातील बी काही कोणते जिल्हे आहेत की त्यात पण थंडीची जास्त प्रमाण वाढणार आहे?
थंडीचं पाहायला गेलं तर थंडीची एक लेअर जी असते, डब्ल्यू डी सी जे वारे आहे ते खानदेश, खानदेश नंतर छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याचा एरिया त्या मार्गे देखील अति तीव्रता आहे.
हम्म. हम्म.
अकरा अंश सेल्सिअस वरती पारा इथपर्यंत घसरलेला आहे.
हम्म.
त्यामुळे थंडीची जी लाट आहे निरंतर एकोणीस तारखेपर्यंत राहणार आहे.
हम्म.
जालना असेल, बुलढाणा एरिया असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड जिल्हा असेल, बीड परभणी सुद्धा थंडीची हाय लेवलवरती आहे.
हम्म. हम्म.
विदर्भातही उद्यापासून आणखीन वाशिम, नागपूरमध्ये पारा आणखीन घसरणार आहे. तो अकरा अंश सेल्सिअस वरती तिथेही येणार आहे.
हम्म.
बारा ते अकरा अंश सेल्सिअस प्रमाणे वातावरण हे एकोणीस तारखेपर्यंत निरंतर आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे सर.